हुतात्मा केसरी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान वाळवाकरांचं. आणि या मैदान मित्रांनो रुस्तम हिंद केसरीचा मानकरी महिब्या आपल्या पाहताना दिसला लक्षासोबत बावधनकरांचा लक्षा 5 नंबरच्या गटामध्ये पळत असताना सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर हा जोड आपल्याला दिसला सेमी क्रमांक 2मध्ये. पुन्हा एकदा मित्रांनो ते स्पीड, तुफान स्पीड लागलं या जोडीला. बऱ्याच दिवसानंतर महिब्या मैदानामध्ये आला, श्रीनाथ केसरी मैदान गटाला हा झाली. त्यानंतर गेल्या मैदानात गुलाल घेतला आणि आज पुन्हा एकदा गोलास पात्र. मित्रांनो, तुमचं मत काय आहे? महिब्या आज एक नंबरचा मानकरी होईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्या या मैदानासाठी सेमीसाठी महिब्या आणि लक्षाला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, लक्ष देखील गुलालासाठी बरेच दिवस झालं संघर्ष करत होता, पण आज लक्षाला देखील गुलाल भेटला आहे. तर नक्कीच लक्ष्या आणि महिब्याला सेमीसाठी फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाले, गोलास पात्र झाले. एक नंबर करतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.